समाजकारणात आता मागच्या बरीच वर्ष तुम्ही आहात, राजकारणामध्ये आहात. म्हणजे कुठली नवी कामं केलेली आहेत त्या माध्यमातून की जे लोकांना कनेक्ट झालेली आहेत किंवा लोकांना हे?
लोकांना कनेक्ट म्हणजे ज्यावेळेस माझे मिस्टर उपसभापती होते आणि त्यानंतर मी सरपंच झाले, तर लोकांच्या अपेक्षा आमच्याकडनं वाढल्यात. त्यामुळे ते लोकं आमच्यापर्यंत कनेक्ट होत गेली, तसे त्यांच्या समस्या आम्हाला सांगत गेले आणि त्यांना माहिती की ह्यांच्याकडनं समस्या सॉल्व्ह होतात. त्यामुळे ते इझिली आमच्याबरोबर राहून त्या समस्या सॉल्व्ह करत गेले. तसं आमची फॅमिलीसुद्धा अशी वाढत गेली की कनेक्ट कनेक्ट लोकांपर्यंत.
कोरोना काळातलं पण आपलं एक मोठं काम आहे.
हो, कोरोना काळ खूपच भयंकर होता. त्या काळात सुद्धा आम्ही बरेचशा अशा हे चालवल्यात. अशा ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी जेवण मिळत नव्हतं, भाजीपाल्यांची सोय नव्हती, त्यावेळेस वयस्कर लोकं त्यांच्यापर्यंत डबे म्हणजे जेवण पोचत नव्हतं. आता आपला हा भाग इतका सेफ आहे की मुलं फॉरेनला राहतात, पण त्यांचे आई-वडील इथे असतात.
बरोबर. इथे असतं.
त्या आई-वडील सुद्धा ते मेड मेड असतात, ते लोकं बघतात. पण कोरोनाच्या काळात मेड लोकं सुद्धा घरी होते. मग हो, जायला.
जायला घाबरत होती.
सोसायटीत तर कोणी म्हणजे अलाउडच नव्हते करत की बाहेर नाही.
अलाउड करत
त्यावेळेस सुद्धा आम्ही लोकांच्या घरी जाऊन म्हणजे पीपी किट घालून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो. तिथे ज्येष्ठ नागरिक होते. बरेचसे त्यांना समस्या होती की त्यांच्यापर्यंत औषधं पोहोचत नव्हती. ती आम्ही आमच्या थ्रू त्यांच्यापर्यंत पोहोचवली. त्याचप्रमाणे त्यांचं जेवण तेही जात नव्हतं त्यांच्यापर्यंत. मग ते काय-काय ठिकाणी तर असं झालंय की बरेचसे कोरोनाच्या काळात म्हणजे ज्येष्ठ नागरिक ते असे मरण पावले गेलेत. तर त्यांच्या बॉडीला सुद्धा हात लावायला कोणी तयार नव्हतं.
बरोबर.
त्यावेळेस सुद्धा माझे मिस्टर, त्यांचे सहकारी सगळे पुढे जाऊन त्याने ते सगळं केलं त्या लोकांसाठी. आणि बघायला गेलं तर या भागात म्हणजे कुठंच आपल्या भागात जेवणाची सोय नव्हती, भाजीपाला मिळत नव्हता. तर आम्ही ऑर्गनाइज केलं की प्रत्येक सोसायटीत जाऊन तुम्ही म्हणजे असे टेम्पो टाईप तिथं उभे केले आणि त्यांना सांगितलं की तुम्ही डिस्टन्स ठेवून ते खरेदी करा.
त्याच्यातनं भाजीपाला घ्या.
हां, त्याचप्रमाणे आम्ही DMartला सुद्धा रिक्वेस्ट केली की बाबा आमचे लोकं तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण तुमचा जो टेम्पो आहे तो आमच्यापर्यंत येऊ शकतो का? त्यांनी तेही आम्हाला दिलं की प्रत्येक सोसायटीत ते एक दिवस ठरवलं होतं की DMartचं सामान आपल्याला त्यांच्या थ्रू मिळत होतं. ते पण त्यांनी सेफ्टी सगळं धरून त्यांनी ते काम केलं.